सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. माऊलींनो, आपल्या मागील इडापिडा, कुंडलीत गुरुग्रहाची अनिष्टता कशी दूर करावी व ती दूर करण्यासाठी दत्तगुरूंच्या दानामध्ये कुठल्या वस्तू द्याव्यात, कशा पद्धतीने द्याव्यात याची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा आणि आत्तापर्यंत आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक व शेअर करा. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. आपल्या मागील इडापिडा व कुंडलीत गुरुग्रहाची अनिष्टता करावयाची असल्यास दूर, दत्तगुरूंचे दान करावे तुम्ही जरूर, दत्तगुरूंचे दान करावे तुम्ही जरूर. यासाठी 31 गुरुवारी सलग खालील वस्तू, यासाठी 31 गुरुवारी सलग खालील वस्तू दत्तगुरूंच्या दानात द्याव्या एखाद्या गरिबास जरूर. त्यात समाविष्ट आहेत पिवळ्याच वस्तू सर्व. त्या वस्तू आहेत खालीलप्रमाणे: पिवळी केळी, पिवळ्या अक्षता, पिवळी केळी, पिवळ्या अक्षता, हळद कुंकवातील हळद, पिवळे केलेले जानवे, हळद कुंकवातील हळद, पिवळे केलेले जानवे, पिवळी हळकुंड, पिवळे वस्त्र, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळी मोहरी, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळी मोहरी, पिवळी मुगाची डाळ, पिवळी चण्याची डाळ, पिवळे फूल, पिवळे गंध, पिवळे फूल आणि पिवळे गंध या वस्तू सलग 31 गुरुवारी तुम्ही एखाद्या गरिबास जरूर द्याव्यात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.